नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. शिक्षक अभियोग्यता चाचणी 2025 या ठिकाणी संपलेली आहे आणि या शिक्षक अभियोग्यता चाचणी 2025च्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्याचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत की याच्यामध्ये पेपर सोपा होता, अवघड होता की काठिण्य पातळी सारखीच होती, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. त्यानंतर 2022ला जी tait झाली होती किंवा जी अभियोग्यता चाचणी झालेली होती त्याचं Normlization झालेलं होतं का, आणि आता सध्या 2025ची जी काही अभियोग्यता चाचणी झालेली आहे तर याचं Normlization होईल का, आणि सगळ्यात महत्त्वाचं की मेरिट किती लागेल किंवा किती cut off असेल, या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्या समोर आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की जे काही पहिले पेपर झालेले आहेत पहिल्या स्लॉटमध्ये, त्यापैकी पहिल्या 2 दिवसाचे पेपर हे अतिशय सोपे होते असं त्या विद्यार्थ्यांचं मत आहे. त्याच्यानंतर मग काठिण्य पातळी वाढत गेली आणि सरते शेवटी अवघड पेपर आलेले आहेत असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं मत आहे. तर माझं वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगणार आहे की पेपरची काठिण्य पातळी म्हणजे काय आणि पेपर अवघड का वाटत होता याचं कारण मी तुम्हाला आता सांगणार आहे की पहिल्यांदा पेपर सोपा का होता आणि नंतर आपल्याला तो पेपर अवघड का वाटत गेला याचं कारण आपण बघूया. याच्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण या ठिकाणी सांगतो. बघा, इथं तुमच्या समोर प्रश्न आहे. समजा पहिल्या दिवशी पहिल्या शिफ्टला जो काही पेपर झाला त्याच्यामध्ये उदाहरणार्थ म्हणून मी सांगतो की यामध्ये तुम्हाला प्रश्न होता की तुमच्या आईचा भाऊ तुमचा कोण, असा सरळ साधा सिंपल प्रश्न होता आणि त्याच्यामध्ये पर्याय होते काका, मामा, भाचा आणि दीर. असं एक तुम्ही अजून करा की अशा पद्धतीचा शिफ्ट पहिल्या पेपरला होता. मग हा प्रश्न, याचं उत्तर काय होतं, तर याचं उत्तर होतं मामा. बरोबर आहे, याचं उत्तर काय होतं, मामा. तर हा प्रश्न पहिल्या शिफ्टला आला. आता हाच प्रश्न शेवटच्या शिफ्टला विचारला गेला, परंतु तो कशा पद्धतीने विचारला गेला बघा. उत्तर हेच, प्रश्नही हाच, पण विचारण्याची पद्धत कशी होती आणि विद्यार्थ्यांना हा प्रश्न का अवघड वाटला किंवा त्याची काठिण्य पातळी वाढलेली का दिसली याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता हाच प्रश्न शेवटच्या शिफ्टला कशा पद्धतीने विचारण्यात आलेला असेल तुम्ही एक अज्युम करा या ठिकाणी. बघा, तुमच्या आईच्या नवऱ्याच्या मुलीच्या सख्या मावशीचा भाऊ तो तुमचा कोण, आणि याच्यामध्ये मामा, मॅटर्नल अंकल, वरीलपैकी दोन्ही आणि वरीलपैकी दोन्ही नाही. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तुम्हाला उत्तर माहिती असेल की वरीलपैकी दोन्ही, परंतु हा प्रश्न वाचत असताना इथं विद्यार्थी जर तुम्ही स्पीडचा विषय घेतला म्हणजे स्पीड विथ ॲक्युरेसी, तर हा प्रश्न त्या मानाने सोपा होता. परंतु हा जर प्रश्न तुम्ही बघितला तर स्पीड विथ ॲक्युरेसीच्या दृष्टीनं हा वाचायला या ठिकाणी वेळ लागत होता. आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असेल की नंतरच्या स्लॉटमध्ये विद्यार्थ्यांचे PC बंद पडलेले होते, त्या प्रेशरमध्ये मुलं होती. त्याच्यानंतर काही जणांचा माऊस सुद्धा या ठिकाणी काय झालेला होता, स्लो झालेला होता. म्हणजे असे प्रॉब्लेम फेस करत करत त्या विद्यार्थ्यांनाही एक्झाम द्यावी लागलेली आहे. आणि त्याच्यामुळे काय झालं की इथं तुम्हाला स्क्रोलिंग करताना किंवा प्रश्न वर खाली करण्याची गरज नव्हती, या ठिकाणी तो वेळ तुम्हाला पुरत होता. परंतु या ठिकाणी काय झालं की हा एवढा मोठा प्रश्न असल्यामुळे हा PC वरती खूप मोठा प्रश्न होता आणि त्याच्यानंतर हे जे काही पर्याय आहेत हे पर्याय पाहण्यासाठी म्हणजे हा प्रश्न देखील मोठा होता आणि त्याची उत्तरं देखील मोठी असल्यामुळे हा प्रश्न वर खाली बघा किंवा इकडे तिकडे स्क्रोल करत असताना विद्यार्थ्यांचा काय झालेला आहे, वेळ गेलेला आहे आणि त्याच्यामुळं टाइम मॅनेजमेंट जे आहे ते टाइम मॅनेजमेंट या मुलांना जमलेलं नाही. आणि याच्यामुळे काय होतं की विद्यार्थ्यांना वाटत आहे की हा पेपर म्हणजे अवघड काठिण्य पातळी होती. आता बऱ्याच मुलांचं असं सुद्धा मत आहे की आम्हाला पहिल्या दिवशी काहीच माहीत नव्हतं म्हणून आम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न आले आणि या विद्यार्थ्यांना मात्र पेपरचा पॅटर्न माहीत झालेला होता, त्यामुळं अशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत. आता तुम्ही बघितलं असेल की सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा या TCS IBPS कडून ज्या परीक्षा होत आहेत अनेक सत्रांमध्ये त्या बंद करा म्हणून आदेश या ठिकाणी दिलेला आहे. खरं तर पेपर तुमची जी बुद्धिमत्ता तपासायची आहे ही बुद्धिमत्ता एकाच पेपरवरती सगळ्यांची तपासली गेली पाहिजे, परंतु या ठिकाणी काय होतं की प्रत्येक दिवशी प्रत्येकाला वेगवेगळा पेपर देण्यात येतो आणि त्यानुसार त्यांची बुद्धिमत्ता चेक केली जाते. खरं तर एकाच पेपरवरती सगळ्यांची बुद्धिमत्ता चेक करणं अपेक्षित आहे, परंतु इथे तसं झालेलं दिसून येत नाही. तर हा फरक मी तुम्हाला सांगितला की काठिण्य पातळी म्हणजे काय, प्रश्न तोच परंतु फिरवून विचारण्याची पद्धत या ठिकाणी अवलंबलेली आहे. त्यामुळे नंतरच्या शिफ्टच्या मुलांना काय झालेलं आहे की हा पेपर म्हणजे वेळ खाऊ होता, कारण अशा पद्धतीचे सेंटेन्स लांब लिहिलेले होते, फिरवून विचारलेले होते आणि त्यामुळे वाचनात आणि स्क्रोलिंगमध्ये या विद्यार्थ्यांचा वेळ गेलेला आहे. त्यामुळे या मुलांना हे टाइम मॅनेजमेंट जमलेलं नाही. त्यामुळं मुलांना वाटत आहे की ही काठिण्य पातळी जास्त आहे. आता बरेचशी मुलं तुम्ही जर बघितले असतील युट्यूबच्या रिव्ह्यूवरती किंवा जे काही क्लास चालक आहेत ते मुलांच्या ज्या वेळेला मतं जाणून घेत होती परीक्षा सेंटरमधून बाहेर आल्यानंतर की तुम्हाला पेपर कसा गेला, तर विद्यार्थी काय सांगत होते की पेपर सोपाच होता परंतु टाइम मॅनेजमेंट जमत नव्हतं आणि माऊस वगैरे स्लो होते, सर्व्हरचा प्रॉब्लेम वगैरे होता असं सांगत होते. याचं कारण काय की हा प्रश्न वाचण्यासाठी वेळ लागत होता आणि हा प्रश्न या ठिकाणी PC वरती मोठा असल्यामुळं याचा जो काही वेळ आहे तो वेळ या ठिकाणी स्क्रोलिंगला जात होता, वर खाली करताना वेळ जात होता, त्याच्यामध्ये माऊस स्लो झालेले होते आणि मग प्रॉब्लेम येत होते. अशामुळं या मुलांचं टाइम मॅनेजमेंट झालेलं नाही. त्यानंतर बघा दुसरा जो काही आपला प्रश्न आहे की Normlization होणार का. आता हे आपण बघितलं की पेपर सोपा अवघड की सारखाच होता, कशा पद्धतीनं मुलांना तो अवघड वाटतोय किंवा काय याची कारणं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. आता Normlization होणार का, तर बघा.
2022ला जी काही अभियोग्यता चाचणी झालेली होती त्या चाचणीमध्ये जवळजवळ ती परीक्षा 11 ते 12 दिवस या ठिकाणी चाललेली होती, 10-12 दिवस चाललेली होती आणि यामध्ये जवळजवळ 25 ते 30 शिफ्टच्या दरम्यान या ठिकाणी पेपर झालेले होते. परंतु या परीक्षेचं Normlization झालेलं नव्हतं. 2022ची जी काही परीक्षा झाली त्या परीक्षेचं Normlization झालेलं नव्हतं. अनेक शिफ्ट होऊन सुद्धा त्या परीक्षेचं Normlization या ठिकाणी झालेलं नव्हतं. तुम्हाला जर मार्क पडले असतील तर तीच मार्क तुम्हाला शेवटच्या दिवशी सुद्धा बघण्यात आले असतील. तुम्हाला कळालं असेल की आपल्या मार्कांमध्ये कुठल्याही पद्धतीचा चेंज झालेला नाही आणि तो चेंज का झालेला नाही तर त्याचं Normlization झालेलं नाही. परंतु या वेळेला Normlization होण्याचे चान्सेस हे जास्त आहेत आणि याचं कारण म्हणजे काय की एक तर विद्यार्थ्यांना आलेले प्रॉब्लेम म्हणजे PC बंद पडले, त्याच्यानंतर माऊस वगैरे स्लो झाला, या सगळ्या गोष्टी होत्या आणि त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं टाइम मॅनेजमेंट झालेलं नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी 15-15, 20-20 प्रश्न बॅकला जावं लागलं, त्यामुळे या विद्यार्थ्यांना बरेचसे प्रश्न सोडवता आलेले नाहीत. हा मुद्दा या मुलांचा आहे. त्यांनी त्याच्या तक्रारी सुद्धा IBPS कडे केलेल्या आहेत. दुसरी गोष्ट की काही संघटना आहेत, या संघटना सुद्धा काय करत आहेत की परीक्षा परिषदेकडे जाऊन फॉलोअप घेत आहेत, आपल्या मागण्या आणि मांडत आहेत त्या ठिकाणी की अशा अशा पद्धतीनं एक्झाम झालेली आहे, एक्झामची काठिण्य पातळी अशी होती, मुलांना असे असे प्रॉब्लेम आलेले होते, त्यामुळे सगळ्यांना समान पातळीवरती आणण्याचा प्रयत्न व्हावा आणि या गोष्टीमुळे या वेळेला या अभियोग्यता चाचणीमध्ये या ठिकाणी Normlization होण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळं Normlization हे होऊ शकते. तिसरी गोष्ट की मेरिट किती लागेल, म्हणजे तुमचा जो काही cut off आहे तो cut off या ठिकाणी किती असेल. तर ही जी गोष्ट आहे मित्रांनो, कोणी सांगेल तुम्हाला की 150 प्लस असेल तर तुम्ही सेफ आहात, कोणी सांगेल की 130 प्लस जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी सेफ झोनमध्ये आहात. परंतु अशी कुठलीही गोष्ट असणार नाही. हे फक्त आणि फक्त तुमच्या जागा, त्यानंतर विषय आणि तुमचा प्रवर्ग या गोष्टींवरती या गोष्टी डिपेंड करतात. कारण बघा, तुम्ही गेल्या 2017ची भरती बघा किंवा 2022ची भरती बघा, इथे 70, 60 किंवा 80 मार्क असणारी मुलं सुद्धा या ठिकाणी लागलेली आहेत आणि 125 प्लस असणारी मुलं आज सुद्धा या ठिकाणी घरात आहेत. आणि याचं एकमेव कारण असं आहे की हा विषय म्हणजे तुमच्या जागा किती आहेत, तुमच्या प्रवर्गाला किती जागा आहेत, तुमचा विषय, कारण गणित आणि विज्ञानच्या ज्या काही जागा आहेत, गणित विज्ञान, या गणित विज्ञानच्या जागा सुद्धा या 2025च्या भरतीला जास्त असणार आहेत अशी एक माहिती आहे. आणि मग त्यानुसार तुमच्या इतर सामाजिक शास्त्राला जागा किती असणार, एखाद्या विद्यार्थ्याला 150 मार्क आहेत परंतु गणित विज्ञानमध्ये तो क्वालिफाय होत नसेल तर मग ते 150 मार्क असून उपयोग नाही. परंतु हाच 80 मार्क असणारा विद्यार्थी हा जर सायन्स विभागाचा असेल, मॅथ्स किंवा विज्ञानसाठी जर तो क्वालिफाय होत असेल तर 80 मार्क असून सुद्धा या ठिकाणी लागू शकतो. म्हणजे असं काही नाही की तुम्ही 125 असले किंवा 150 असले मध्ये सेफ झोन मध्ये आहात. तर हे जे काही टोटली डिपेंड करणार आहे ते येणाऱ्या जागा किती आहेत, तुमचा विषय कोणता आहे, तुमचा प्रवर्ग कोणता आहे, यानुसार या सगळ्या गोष्टी ठरणार आहेत. कारण मागच्या वेळी तुम्ही जर 55-60चा जर का क्रायटेरिया बघितला असेल तर त्याचा सुद्धा फटका बऱ्याच या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसलेला आहे. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्याच्यावरती तुमचं मेरिट ठरणार आहे. त्यामुळे कोणी मार्क कमी पडले किंवा कोणी जास्त पडले, फक्त एवढंच आहे की जास्त मार्क असणं हे तुमच्या 100% फायद्याचं असणार आहे. परंतु त्याचा अर्थ असा होत नाही की तुमचं सिलेक्शन 100% होईल. कारण मी मगाशी सुद्धा सांगितलं की 60, 70, 80 मार्क असणारी मुलंही भरतीमध्ये लागून गेलेले आहेत, परंतु 125 प्लस असणारी मुलं सुद्धा काही लागलेले नाहीत, ती घरात आहेत, सेकंड फेजमध्ये ती प्रयत्न करत आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण या अभियोग्यता चाचणीच्या संदर्भामध्ये जे काही तुमचे प्रश्न आहेत त्याचे उत्तर आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.